नवी मुंबई मनपाच्या कंत्राटी कामगारांचं आजपासून कामबंद आंदोलन. घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांकडून आंदोलनाला सुरुवात. समान काम समान वेतनाची मागणी. यंदा उन्हाळ्यामध्ये पाणीबाणीचे चटके कमी होण्याची शक्यता. बहुतांश धरणांमध्ये 70% पाणीसाठा. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20% पाणीसाठा जास्त. महाकुंभमेळ्यामध्ये अचानक भाविकांची गर्दी वाढली. शाही स्नानासाठी भाविकांची त्रिवेणी संगमावरती गर्दी. वाहतूक कोंडी सोडवण्याचे पोलिसांचे प्रयत्न अपयशी. एन बिरेन सिंग यांनी मणिपूरमध्ये फूट पाडली. मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यावरती राहुल गांधी यांची प्रतिक्रिया. लोकांच्या वाढत्या दबावानं मोदींना राजीनामा घ्यावा लागल्याचाही राहुल गांधी यांचा दावा. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीचा मुहूर्त अखेर ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यानंतर होणार शपथविधी. गणेश मूर्ती विसर्जनाला नकार. मूर्तिकार आक्रमक. विसर्जनाला नकार देणाऱ्यांवरती कारवाईची मागणी. कारवाई न केल्यास आंदोलनाचा दिला इशारा.